शीतल जलतरण तलावात पंधरा वर्षीय मुलांचा पाण्यात बुडून दुर्दैवी मृत्यू. रिंग रोड उदगीर येथील शिवशंकर प्रभुआप्पा चिल्लरगे यांच्या शीतल जलतरण तलावात सतरा एप्रिल रोज बुधवारी एक वाजेच्या दरम्यान पंधरा वर्षीय शाळकरी मुलांचा जलतरण तलावात बुडून दुर्दैवी मृत्यू झाला आहे. मयूर विजयकुमार राठोड वय पंधरा वर्षे या मुलांचा पाण्यात बुडून मृत्यू झाला. या घटनेची माहिती उदगीर ग्रामीण पोलिसांना समजताच उदगीर ग्रामीण पोलीस ठाण्याचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक अरविंद पवार यांनी त्यांच्या पथकासह घटनास्थळी भेट देऊन पंचनामा करून सदरील मृतदेह शवविच्छेदनासाठी सरकारी रुग्णालयात दाखल करण्यात आले. शीतल जलतरण तलावाच्या ठिकाणी सुविधा उपलब्ध नसल्याने माझ्या मुलाचा पाण्यात बुडून मृत्यू झाला असा आरोप मृत मुलांचे वडील विजयकुमार राठोड यांनी माध्यमाशी बोलताना केला आहे.
माझं नाव राठोड विजयकुमार गोविंदराव, विद्यावर्धिनी हायस्कूलला शिक्षक आहे. पावणे एक वाजता शीतल हॉटेलच्या जलतरणवर गेला असताना माझ्यासोबत पाच मुलं होती. पाच जणांचे तिकीट काढलं, पण त्या ठिकाणी खोली किती आहे त्याची लिखापडी केलेली नाही आणि ट्रेनर जो असतो प्रत्येक जलाशयावर तो तिथं नाही आहे. मुलगा बुडत असताना पडदिशा काढणारा जो ट्रेनर त्या ठिकाणी आवश्यक आहे तो तर नाही आहे आणि तो नसल्यामुळं माझ्या मुलाचा अंत झालेला आहे.
आपला काही आरोप आहे का?
त्यांनी ट्रेनर वगैरे बसून घ्यावे आणि सर्वस्वी जबाबदार शीतल हॉटेलचे मालक आणि तिथले व्यवस्थापकच आहे.